Pan card two point zero आल्यानंतर ऑनलाईन पॅन कार्ड डाउनलोड करण्याबाबत अनेक मेसेज, व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहेत. त्याच दरम्यान जर तुम्हाला ई पॅन कार्ड डाउनलोड करण्याचा ईमेल आला असेल तर सावधान, चुकूनही त्यावर क्लिक करू नका. तुमच्यासोबत खूप मोठा गेम होऊ शकतो. झटक्यात तुमचं खातं हे रिकामं होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही तो मेल रिपोर्ट करा. चुकूनही क्लिक कराल तर झटक्यात आयुष्यभराची पुंजी रिकामी होऊन जाईल. कोरोनानंतर सायबर क्राईमच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. आता आर बी आय स्वतः या संदर्भात ग्राहकांना अलर्ट करत आहे. हॅकर्स वेगवेगळे फंडे वापरून अकाउंट हॅक करत आहेत. आता ईमेल पॅन कार्ड लिंक पाठवून बँक खाती लुबाडण्याचा प्रकार सुरू झाला आहे. त्याच पार्श्वभूमीवर लोकांना एक मेल येत आहेत. या मेलचं फॅक्ट चेक पी आय बीने केलं आहे. मोबाईलमध्ये कागदपत्र आणि I D इत्यादी ठेवणे सामान्य आहे. आता जर तुम्ही पॅन कार्ड डाउनलोड करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला येथे सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. पी आय बी फॅक्ट चेकच्या अधिकृत खात्यावर एक पोस्ट शेअर केली गेली आहे. या लिंकपासून ग्राहकांना सावध राहण्याचा इशारा दिला आहे. पी आय बी फॅक्ट चेकने पोस्टमध्ये सांगितलं आहे की तुम्हाला अशी पॅन कार्ड डाउनलोड करण्याची लिंक आली असेल तर तो मेल जो आहे तो फेक मेल आहे. अशा कोणत्याही ईमेलला प्रतिसाद किंवा रिस्पॉन्स करू नका, असा दावा या पोस्टमध्ये करण्यात आला आहे. तसेच तुम्ही कोणत्याही लिंकवर क्लिक करू नये. कॉल किंवा एस एम एसवर तुमचा कोणताही वैयक्तिक बँकिंग तपशील इत्यादी शेअर करू नका, अन्यथा तुमचे बँक खाते जे आहे ते रिकामं होऊ शकतं. चुकूनही या ईमेल्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यास ते तुम्हाला खूप महागात पडू शकतं. हे तुमचे बँक खाते देखील काढून घेऊ शकते. यामुळे तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. बँक तपशील इत्यादी गोष्टी काय आहेत त्या लीक होऊ शकतात. जर तुम्ही या बनावट ईमेलद्वारे दिलेल्या लिंकवर क्लिक केले तर ते तुमच्या डिव्हाइसच्या सुरक्षिततेसाठी धोकादायक ठरू शकते. यामुळे तुमच्या मोबाईलवर डेटा हॅक होऊ शकतो. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग मला आम्हाला जर ई पॅन काढायचं असेल तर ते कसं काढायचं? तर ई पॅन कार्ड मिळवण्यासाठी तुम्हाला भारत सरकारच्या अधिकृत आयकर वेबसाईटवर जावे लागेल. यानंतर युजर्सना तेथे ई पॅन कार्डचा पर्याय मिळेल. येथे सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आपण सहज पद्धतीने ई पॅन काढून डाउनलोड करू शकता. त्यामुळे तशा पद्धतीने तुम्ही ते ई पॅन काढा. अशा कोणत्याही वेगळ्या लिंकवर तुम्ही क्लिक करू नका आणि जो आहे तो आर्थिक फ्रॉडमध्ये बळी पडू नका. असेच नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.